हे पतंग आहे. हा, हे पतंग आहे. इथं एक वरच्या कामटी जी आहे का, ही बाणाची, ही बाणाची कामटी, इथनं असं दोरा घालायचा, ह्या इकडून ओवून घ्यायचा. लाकूड घेऊ एक, असा जाड दोरा घ्यायचा जरा. हे बघा, हे हे असं इथं मधले बाणासारखी कामटी जी आहे ना, त्याला असं बोळ पाडायचं, असं दोरा घ्यायचा वळून, नंतर इथं एक बोळ पाडायचं बरोबर. मधली कामटी आहे ना, ही हे बाणासारखी कामटी, ही बरोबर गुंतली पाहिजे त्याच्यात आणि अशी गाठ मारायची. इथं गाठ दाखव बरं का मारलेली. हे अशी गाठ मारायची. हे झालं बारकं मंगळसूत्र, पताकांचं मंगळसूत्र. कुठं गेलं इथे? पुन्हा पुन्हा पतंगाला इथं बरोबर ह्या कामटीपासनं इथं थोड्या वरच्या बाजूला इथे एक बॉल पडायचं हे असं, तरच पतंग उडतो, नाही तर पतंग उडत नाही. बरोबर बॉल पडायचं, नाही तर जास्त मोठं करायचं नाही, कळलं का? आणि हे हे कामटीला, कामटीच्या मधले कामटी शेजारी इथं एक असं, इथं एक बॉल पाडायचं बरोबर, लय मोठं पाडायचं नाही. आणि पुन्हा हे असं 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 ओवून घ्यायचं आणि ह्या कामटीला असं बांधायचं. असं बरोबर असं. आता ही जे वरला पदर आहे ना, ही थोडं थोडं जास्त घ्यायचा मोठा, म्हणजे अंतर जास्त घ्यायचं आणि खालच्याचं बारीक घ्यायचं. आणि इथं एक अशी एक गाठ बांधायची.
अशी गाठ बांधायची, मग बरोबर पतंग उडवतो. मग कुठं गेला पुन्हा? इथं आपण अशी मुदन केलेली, इथं त्या मुदनीमध्ये हे सडा असा बांधायचा, दोरी बांधायची. आता काय आहे, लहान मुलांना पतंग मग दुकानात भेटतोय, पण त्याला मंगळसूत्र करा येत नाही, त्यामुळे त्यांना उडवा येत नाही. पळत उगं इकडं तिकडं इकडं तिकडं, कसं बी बांधून पतंग उडत नाही. मंगळसूत्र केलं तरच पतंग उडणार. आता बघा कसा उडतोय. आणि खाली एक शिफ्टी बांधायची ही अशी. आता मी लांब शिफ्टी बांधली, आता पतंग उडणार. हे बघा, बघा. लांब आता उडणार. बघा, उडला का?
डोसं बिसं नारायणला तर किती आवडतं डोसा. काय गं पुरीला इथे.
उडला का? पतंगाकडे बघा रे, पतंग काढायचा आहे.
पतंग.
हा, लय पळतात तुम्ही.
हे राहू द्या.
गेला का?
स्टार्ट.
येतोय का?
सगळे येते.
आला का?
पतंग आलेला आहे उंचीवरनं.
हा, असा उडवायचा असतो पतंग.